स्वाती आणि अमन ही श्री आणि श्रीमती दास यांची मुले आहेत. लक्ष द्या, श्री आणि श्रीमती, श्री आणि श्रीमती दास, लक्ष द्या सर्वांनी. यांची मुलं कोण आहे? यस, यांची मुलं आहे बघा स्वाती आणि अमन. ठीक आहे, लक्ष द्या सर्वांनी. श्री आणि श्रीमती डायस हे गीता, निखिल आणि सनय यांचे वडील आहे. डायस कुटुंब लिहितो या ठिकाणी, डायस फक्त शब्द डायस लिहिला बघा. यांचे तीन अपत्य आहे. कोणते कोणते? पहिला आहे गीता, दुसरा निखिल आणि तिसरा आहे सनय. हा पॉईंट क्लिअर आहे सर्वांना? क्लिअर आहे सर्वांना? सनय. पुढचं विधान लक्षात घ्या. श्री आणि श्रीमती माने हे राणी, दीप आणि नित्य यांचे आईवडील आहेत. म्हणजे माने माने जे कुटुंब आहे यांचे अपत्य कुठले आहे? तीन, राणी, दीप आणि नित्य. फक्त सर्वांनी लक्षात घ्या बरं. झालं, राणी, दीप आणि नित्यचे आईवडील आहेत. स्वाती आणि सनय यांचे लग्न झालेले असून स्वाती आणि सनय यांचं काय झालेलं आहे? लग्न. फक्त लक्ष द्या बरोबर, ठीक आहे, क्लिअर आहे. स्वाती आणि सनय यांचं लग्न झालेलं असून रती, त्यांना कोण कोण झालं बघा, रती त्यांना झाली गती, ठीक आहे, आणि अजून कोण आहे? मधू, व्हेरी गुड, ठीक आहेत ना. अशी तीन अपत्य त्यांना झालेली आहे. आणि पुढचं विधान फारच म्हणजे अचंब्यात टाकणार आहेत. श्रीमती दास आणि श्रीमती माने आणि श्रीमती डायस ह्या चुलत बहिणी आहेत. असं कधी होत असते काय? म्हणून याचा वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही, लक्षात घ्या, ठीक आहे ना. त्यांनी म्हटलं ना ह्या सगळ्या लेडीज आप म्हणजे बहिणी आहे, आपल्याला त्याचं काही घेणं नाही. हे लग्न केलं ना त्यांनी, विषय तो महत्त्वाचा आहे, ठीक आहे ना. मग आता निखिलचे मधुशी नाते काय? निखिलचे मधुशी नाते काय? आता सनईचा भाऊच ना तो, मग तो कोण झाला? काका. चौथं, ठीक आहे.